प्राध्यापक Doctor Mahendra Patil S P D M महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज आपण M P S C, U P S C किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारली जाणारी जी संकल्पना आहे किंवा मुद्दा आहे, भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी याची चर्चा जी आहे ती याची चर्चा आपण करणार आहोत. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं. बेल आयकॉनचा जो बटन आहे तो बेल आयकॉनचा बटन दाबण्यास विसरू नये, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. आता भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम जो आहे हा अधिनियम सर्वात प्रथम एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये संसदेने केलेला होता. पण या अधिनियमामध्ये अनेक उणिवा होत्या, अनेक त्रुटी होत्या. या त्रुटींचा, उणिवांचा लाभ उचलून भ्रष्टाचार करणारी व्यक्ती जी आहे ती भ्रष्टाचार व्यक-, करणारी व्यक्ती निसटून जात असे. म्हणून भ्रष्टाचाराला प्रतिबंध लादण्यासाठी एक नवा किंवा एक कठोर कायदा जो आहे तो कायदा तयार करावा अशी चर्चा खूप आधीपासून सुरू होती. विशेषतः केंद्र सरकारने जी नेमलेली के संतानम समिती जी होती एकोणावीसशे चौसष्टमध्ये, या के संतानम समितीने प्रशासनातला जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम जो आहे त्या अधिनियमामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे अशी शिफारस जी आहे ती शिफारस केली होती. म्हणून के संतानम समिती जी आहे हिच्या शिफारशींच्या आधारावर भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी हा जो कायदा आहे हा कायदा भारतीय संसदेने संमत केला आणि नऊ सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी पासून हा जो कायदा आहे या कायद्याची अंमलबजावणी जी आहे ती अंमलबजावणी सुरू करण्यात आली.
आता या कायद्याचा उद्देश काय आहे? तर या कायद्याचे मुख्य दोन उद्देश आहेत. सर्वात पहिला उद्देश आहे की भ्रष्टाचाराशी संबंधित असलेले जेवढे कायदे असतील या सर्व कायद्यांचं एकत्रीकरण किंवा संहितीकरण करणं. कारण भारतामध्ये भ्रष्टाचाराशी निगडीत वेगवेगळे कायदे होते, म्हणून भ्रष्टाचाराच्या संबंधित असलेल्या सर्व कायद्यांचं संहितीकरण करणं हा पहिला उद्देश होता. आणि दुसरा उद्देश होता भ्रष्टाचाराशी संबंधित जे कायदे होते, एकोणीसशे सत्तेचाळीसचा जो कायदा होता त्याच्यामध्ये सुधारणा घडवून आणणे हा प्रमुख उद्देश होता. या उद्देशाने हा कायदा जो आहे हा कायदा संमत करण्यात आला. आता हा जो कायदा आहे या कायद्यामध्ये एकूण पाच प्रकरणं होती आणि एकतीस कलमे होती. पण एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जो कायदा केला होता तो भ्रष्टाचारासंदर्भात जे आंतरराष्ट्रीय कायदे होते या आंतरराष्ट्रीय कायद्याशी अनुरूप नव्हता. म्हणून दुसरा जो प्रशासकीय सुधारणा आयोग होता या दुसऱ्या प्रशासकीय सुधारणा आयोगाने या कायद्यामध्ये बदल केला जावा किंवा हा कायदा आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या कायद्याशी अनुकूल बनावा या दृष्टिकोनातून काही सुधारणा या कायद्यामध्ये कराव्या अशी शिफारस केली. आणि या शिफारशींच्या आधारावर अनिल माधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार करण्यात आली आणि या समितीने केलेल्या शिफारशींच्या आधारावर सव्वीस जुलै दोन हजार अठरा मध्ये या कायद्यात सुधारणा करण्यात आल्या आणि या कायद्याला चार क हा नवा भाग जो आहे तो जोडण्यात आला. म्हणजे आधी पाच प्रकरणं होती, चार क हा नवा भाग जोडल्यामुळे आता सहा प्रकरणं झाली. तसंच कलम सात ए, सतरा ए, अठरा ए ही जी कलमं जी आहेत ही कलमं या कायद्याला जोडण्यात आलेली दिसून येतात. आता जो भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा आहे या कायद्यामध्ये जी प्रकरणं आहेत ते एक एक प्रकरणाची आपण चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. जे पहिलं प्रकरण आहे त्याला प्रारंभिक असं नाव दिलेलं आहे. या प्रकरणामध्ये काय काय तरतुदी आहेत, तर पहिल्या प्रकरण जे आहे त्या प्रकरणामध्ये कलम एक मध्ये हा कायदा कोणासाठी लागू आहे याचा उल्लेख आहे. तर हा कायदा जम्मू काश्मीर वगळता संपूर्ण भारतासाठी लागू आहे असा उल्लेख आहे. पण आता जम्मू काश्मीरचं तीनशे सत्तर कलम रद्द झाले असल्या कारणाने जम्मू काश्मीरची ही सवलत काढून घेण्यात आली आणि हा जो कायदा आहे तो संपूर्ण भारतासाठी लागू आहे.
दुसरी महत्त्वाची तरतूद आहे की जे परदेशामध्ये वास्तव्य करणारे भारतीय आहेत त्यांचा देखील या कायद्याच्या कक्षेमध्ये समावेश केलेला आहे. म्हणजे एखादा भारतीय परदेशामध्ये राहत असेल तर तो देखील या कायद्याचा एक भाग मानला गेला आहे. कलम दोन जे आहे या कलम दोन मध्ये निवडणूक म्हणजे काय, सार्वजनिक कर्तव्य म्हणजे काय आणि लोकसेवक म्हणजे काय यांची अर्थ आणि व्याख्या नमूद केल्या आहे. त्याच्यात निवडणूक म्हणजे काय, तर निवडणुकीमध्ये संसद असेल, विधानसभा असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा सहकारी संस्थांच्या जे निवडणुका आहेत त्याचा समावेश केला आहे. सार्वजनिक कर्तव्याची व्याख्या करताना अशी व्याख्या केली, सार्वजनिक कर्तव्य म्हणजे जे कर्तव्य बजावण्यात राज्याला, जनतेला, संपूर्ण समाजाला आस्था असते असे कर्तव्य होय. लोकसेवकाची देखील फार मोठी व्याख्या दिली आहे. तर लोकसेवक म्हणजे काय, शासनाच्या सेवेतील किंवा शासनाकडून परिश्रमिक म्हणजे वेतन घेणारी किंवा मानधन घेणारी किंवा कोणतंही सार्वजनिक कर्तव्य पार पाडण्यासाठी शासनाकडून फी किंवा कमिशनच्या रूपात मानधन घेणारी व्यक्ती, म्हणजे सरकारी नोकर असतील, न्यायाधीश असतील, कुलगुरू असतील, प्राध्यापक असतील, सहकारी सोसायटीचे पदाधिकारी असतील, हे जे सर्व लोक असतील, शासकीय अशासकीय संस्थांमधले अधिकारी असतील, कर्मचारी असतील, या सर्वांचा समावेश लोकसेवक ही जी संज्ञा आहे या लोकसेवक या संज्ञेमध्ये केलेला आहे. म्हणून कलम दोन मध्ये याच्या व्याख्या ज्या आहेत त्या व्याख्या दिलेल्या आहेत. दुसरं जे चॅप्टर आहे, दुसरं जे प्रकरण आहे, या प्रकरणामध्ये विशेष न्यायाधीशांच्या नियुक्तीच्या पद्धतीची चर्चा केलेली आहे. विशेष न्यायाधीशांची जी नियुक्ती आहे त्या नियुक्तीची कशा पद्धतीने केली पाहिजे, तर कलम तीन मध्ये भ्रष्टाचाराची प्रकरणं हाताळण्यासाठी विशेष न्यायाधीश नेमण्याचा अधिकार केंद्र आणि राज्य सरकारला दिलेला आहे. म्हणजे भ्रष्टाचाराची प्रकरणं हाताळण्यासाठी विशेष न्यायाधीश केंद्र आणि राज्य सरकार नेमू शकतो, पण ते कोणत्या दर्जाचे असले पाहिजे, तर सत्र न्यायाधीश, अतिरिक्त सत्र न्यायाधीश, सहाय्यक सत्र न्यायाधीश किंवा माजी सत्र न्यायाधीश असतील यांची भ्रष्टाचाराची प्रकरणे हाताळण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार ही विशेष न्यायाधीश म्हणून नियुक्ती करू शकतो. कलम चार मध्ये या कायद्याअंतर्गत येणाऱ्या तत्वांची सुनावणी कशी केली जाईल किंवा विशेष न्यायालयाकडून कशा पद्धतीने चालवलं जाईल याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. साधारणतः या कायद्याअंतर्गत येणारी जी प्रकरणं आहेत डे टू डे बेसिक म्हणजे यांची दररोज सुनावणी जी आहे ती दररोज सुनावणी केली जाईल अशी तरतूद जी आहे ती तरतूद केलेली आहे. कलम पाच मध्ये विशेष न्यायाधीश जे आहेत या विशेष न्यायाधीशांनी हे खटले चालवताना कोणते अधिकार त्यांना असतील किंवा कोणत्या कार्यपद्धती आहेत या कार्यपद्धतींचा त्यांनी वापर करायचा आहे याच्याबद्दलच्या तरतुदी केलेल्या आहेत. तर साधारणतः फौजदारी दंड संहिता एकोणावीसशे त्र्याहत्तर मध्ये खटले चालवण्याची जी प्रक्रिया वर्णन केलेली आहे या प्रक्रियेचा अवलंब जो आहे तो अवलंब त्या ठिकाणी करावा असं नमूद केलेलं दिसून येतं. कलम सहा मध्ये कमी महत्त्वपूर्ण खटले असतील तर हे खटले संक्षिप्त रीतीने चालवण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार न्यायाधीशांना दिलेला आहे आणि त्याच्याबद्दलच्या तरतुदी ज्या आहेत या तरतुदींचा समावेश केलेला आहे. साधारणतः ज्या खटल्यामध्ये दोन हजार रुपयाचा दंड होऊ शकतो, एक वासापेक्षा कमी शिक्षा होऊ शकते, असे जे खटले आहेत या खटल्यांचा समावेश संक्षिप्त प्रक्रिया जी आहे त्या प्रक्रियेमध्ये करता येतो. तर याबद्दलच्या तरतुदी ज्या आहेत ते याबद्दलच्या तरतुदी दिलेल्या आहेत. प्रकरण तीन जे आहे या प्रकरण तीन मध्ये अपराध आणि शास्ती, शास्ती म्हणजे शिक्षा याच्याबद्दलच्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदींचा समावेश केलेला आहे. कलम सात नुसार आवश्यक कार्य पार पाडण्यासाठी लोकसेवकाने कायदेशीर वेतन किंवा फी किंवा मानधनांशिवाय स्वतः किंवा दुसऱ्या पक्षकारामार्फत किंवा इतरांसाठी लाच घेण्याची लाच त्यांनी घेतलेली असेल तर त्याच्याबद्दलच्या शिक्षेचा जो उल्लेख आहे तो शिक्षेचा उल्लेख कायद्यामध्ये केलेला आहे. म्हणजे लोकसेवकाने जर लाच घेतलेली असेल तर कमीत कमी त्याला सहा महिने तर पाच वर्षापर्यंतची शिक्षा किंवा दंड जे आहे तो दंड होऊ शकतो. कलम आठ नुसार लोकसेवकाच्या वर्तनाला प्रभावित करण्यासाठी लाच देणं हा गुन्हा आहे. कारण एखादा जो लोकसेवक आहे या लोकसेवकाकडून काम करून घेण्यासाठी लाच देणं जे आहे ते लाच देणं आणि घेणं या दोन्ही गोष्टी गुन्हा आहेत. कारण अठ्ठ्याऐंशीचा जो कायदा होता त्याच्यामध्ये फक्त लाच देणे हा गुन्हा होता, परंतु दोन हजार अठरा मध्ये लाच घेणे हा गुन्हा होता. दोन हजार अठरा मध्ये ज्या सुधारणा झाल्या या सुधारणानुसार लाच देणारा जेवढा जबाबदार आहे, लाच घेणारा जेवढा जबाबदार आहे तेवढाच लाच देणारा सुद्धा जबाबदार आहे. म्हणून लाच देणे आणि घेणे हा जो आहे हा गुन्हा मानण्यात आला. त्याच्यासाठी सहा महिने ते पाच वर्षापर्यंत शिक्षा किंवा दंड जी आहे ती दंडाची तरतूद जी आहे ती तरतूद करण्यात आली. फक्त याला एक अपवाद करण्यात आला की एखाद्या व्यक्तीला जर लाच देण्यास भाग पाडलं जात असेल तर त्याला अपवाद करण्यात आलं, मात्र संबंधित व्यक्तीने कमीत कमी सात दिवसाच्या आत तशा प्रकारची लेखी तक्रार करणे गरजेचं आहे की मला लाच देण्यास भाग पाडलं जात आहे, अन्यथा लाच देणारा देखील गुन्हा जो आहे तो गुन्हा मानला जातो. कलम नऊ नुसार आपलं एखादं कार्य करून घेण्याच्या हेतूने लोकसेवकावर प्रभाव टाकणे हा देखील गुन्हा आहे. म्हणजे एखादं कार्य करून घेण्याच्या हेतूने लोकसेवकाला प्रभावित करणं, त्याच्यावर दडपण टाकणं याबद्दल सहा महिने ते पाच वर्षापर्यंतची शिक्षा आणि दंड जो आहे तो दंडामध्ये तरतूद केली. कलम दहा मध्ये, कलम आठ आणि नऊ मध्ये जे गुन्हे नमूद केलेले आहेत हे गुन्हे घडून आणण्यास लोकसेवकाने जर प्रवृत्त केले, म्हणजे आठ मध्ये आणि नऊ मध्ये ज्या गुन्ह्यांचा उल्लेख आहे ते गुन्हे घडवून आणण्यासाठी जर लोकसेवकाने प्रवृत्त केलं तर त्याला दोन महिने पाच ते पाच वर्षापर्यंतची शिक्षा आणि दंडाची तरतूद जी आहे ती तरतूद केलेली आहे. कलम अकरा मध्ये लोकसेवकास कार्य करण्याच्या मोबदल्यात मौल्यवान वस्तू स्वीकारल्या, म्हणजे पैशांव्यतिरिक्त, कारण भ्रष्टाचार करताना अनेकदा काही काहीदा पैसे घेण्यापेक्षा वस्तूची डिमांड केली जाते, म्हणून जर लोकसेवकाने एखाद्या व्यक्तीचं कार्य करून देण्यासाठी मौल्यवान वस्तू स्वीकारली तर त्याबद्दल देखील सहा महिने ते पाच वर्षापर्यंत शिक्षा किंवा दंडाची तरतूद जी आहे ती दंडाची तरतूद केलेली दिसून येते. कलम बारा मध्ये कलम सात ते अकरा मधले जे गुन्हे आहेत ते गुन्हे करण्यासाठी प्रवृत्त करणे, जरी अपराध घडला नसला तरी, कारण कोर्टामध्ये बचाव करताना एखादा व्यक्ती काय सांगतो की मी गुन्ह्यासाठी प्रवृत्त केलं पण अपराध घडलेला नाही, नुसतं गुन्ह्यासाठी प्रवृत्त करणं सात ते अकरा कलमामध्ये दिलं तो देखील अपराध मानला जातो आणि त्याच्याबद्दल सहा महिने ते पाच वर्षापर्यंत शिक्षा किंवा दंडाची तरतूद जी आहे ती तरतूद केलेली आहे. कलम तेरा नुसार सार्वजनिक हिताकडे दुर्लक्ष करून स्वतः किंवा इतरांना आर्थिक लाभ मिळवण्याच्या हेतूने लोकसेवकाने जर गुन्हेगारी स्वरूपाचं वर्तन केलं तर त्या वर्तनाबद्दल देखील त्याला एक ते सात वर्षापर्यंतची शिक्षा किंवा दंडाची तरतूद जी आहे ती दंडाची तरतूद ही केलेली दिसून येते. या कलमामध्ये दोन हजार अठरा मध्ये जो नवीन कायदा आला त्याच्यामध्ये सुधारणा केली आहे. या सुधारणेनुसार गुन्हेगारी गैरव्यवहार ही जी संकल्पना आहे या संकल्पनेमध्ये दोनच गोष्टींचा समावेश केलेला आहे. आधी वेगवेगळ्या गोष्टींचा समावेश होता, अठरा मध्ये दोन गोष्टी नमूद केल्या आहेत. पहिली गोष्ट की सार्वजनिक मालमत्तेचा स्वतःला किंवा इतरांना लाभ मिळवून देण्याच्या हेतूने गुन्हेगारी वर्तन करणं हा पहिला मुद्दा आणि उत्पन्नाच्या ज्ञात स्रोतापेक्षा अधिक मालमत्ता जमवणं हा देखील गुन्हा आहे आणि या दोन्ही गुन्ह्यांसाठी एक ते सात वर्षापर्यंतची शिक्षा किंवा दंडाची तरतूद केलेली आहे. कलम चौदा मध्ये आठ, नऊ आणि बारा ही जी कलमं आहेत या कलमामध्ये समाविष्ट गुन्हे आहेत हे नियमित करण्याबद्दल म्हणजे सातत्याने हे गुन्हे घडतायत किंवा केले जात आहेत लोकसेवकाकडून, तर या नियमितपणे किंवा सातत्यपूर्ण गुन्हे करण्याबद्दल दोन ते सात वर्षापर्यंतची शिक्षा आणि दंड जो आहे तो दंडाची तरतूद ही केलेली दिसून येते. तसंच कलम पंधरामध्ये कलम तेरा एक ए ड मधील गुन्हे जे आहेत ते तेरा एक ड मधील गुन्हे करण्याबद्दल तीन वर्षाबद्दलची शिक्षा आणि दंड जे आहे ती दंड त्या ठिकाणी नमूद केला आहे. आणि कलम सोळा मध्ये भ्रष्ट मार्गाने जमवलेली, जर लोकसेवकाने भ्रष्ट मार्गाने बेहिशोबी जी मालमत्ता जमवली आहे तिच्या संदर्भात आर्थिक दंड करताना मालमत्तेची किंमत विचारात घेऊन निर्णय घ्यावा, म्हणजे मालमत्ता किती बेहिशोबी जमवली त्याचा विचार करावा आणि त्याच्या आधारावर दंड करावा. आधी ही तरतूद नव्हती. पूर्वी बेहिशोबी मालमत्तेसंदर्भात आर्थिक दंड किती केला पाहिजे याबद्दलची तरतूद नव्हती. आता स्पष्ट तरतूद करण्यात आली की मालमत्तेची किंमत विचारात घेऊन दंड घेण्यात यावा. दोन हजार अठराच्या कायद्यामध्ये त्याच्यात सुधारणा करण्यात आली आणि भ्रष्ट व्यक्ती जे आहेत त्या ज्यांनी बेहिशोबी किंवा ज्ञात उत्पन्नाच्या स्रोतापेक्षा जास्त मालमत्ता जमवलेली असेल अशा व्यक्तीची मालमत्ता जप्तीचा अधिकार जो आहे तो मालमत्ता जप्तीचा अधिकार हा देण्यात आला. प्रकरण चौथं जे आहे ते अन्वेषण किंवा ज्याला मराठीमध्ये चौकशी असं म्हणता येईल त्याच्याबद्दलच्या तरतुदी ज्या आहेत त्या तरतुदी केलेल्या आहेत. कलम सतरा नुसार भ्रष्टाचारासंदर्भातले खटल्याचं अन्वेषण करणारा अधिकारी कोणत्या दर्जाचा आहे, कोणता प्राधिकारी किंवा अधिकारी व्यक्ती अन्वेषण करू शकतो याबद्दलच्या तरतुदी ज्या आहेत या तरतुदींचा समावेश केलेला आहे. म्हणजे दिल्लीला साधारणतः कोण अन्वेषण करू शकतो, राज्यामध्ये कोण करू शकतो किंवा केंद्र सरकारमध्ये कोण करू शकतो याबद्दलच्या तरतुदी दिलेल्या आहेत. साधारणतः कोर्टाच्या आदेशाशिवाय चौकशी करण्याचा किंवा वॉरंट शिवाय अटक करण्याचा अधिकार जो आहे कोणाकोणाला आहे या अधिकाऱ्यांबद्दलच्या तरतुदींचा समावेश केलेला आहे. उदाहरणार्थ राज्यामध्ये अशा खटल्यांचं अन्वेषण करण्याचा अधिकारी हा कमीत कमी पोलीस इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी असला पाहिजे. म्हणजे त्याच्यापेक्षा कमी दर्जाचा जो अधिकारी आहे त्या कमी दर्जाच्या अधिकाऱ्याला या खटल्याचं अन्वेषण जे आहे ते अन्वेषण करता येत नाही. म्हणजे कोणत्या दर्जाचा अधिकारी अन्वेषण करू शकतो, चौकशी करू शकतो याबद्दलच्या तरतुदी आहेत. कलम अठरा मध्ये जी संशयित व्यक्ती आहे की ज्याने भ्रष्टाचार केलेला आहे अशा व्यक्तींच्या मालमत्ता असतील, बँकर्स बुक्स असतील, म्हणजे बँकेचे स्टेटमेंट असेल, वह्या असेल, ह्या तपासण्याचं तपासण्याचा अधिकार असलेला अधिकारी जो आहे त्या अधिकाऱ्याबद्दल तरतुदी केल्या आहेत. म्हणजे त्या व्यक्तीची मालमत्ता किंवा बँकेच्या वह्या असतील, बुक असतील, कोण तपासू शकतो, तर उदाहरणार्थ एस पी किंवा त्याच्या वरच्या दर्जाचा जो अधिकारी आहे तो वरच्या दर्जाचा अधिकारी हा तपासू शकतो. म्हणजे डी वाय एस पी किंवा त्याच्या वरच्या दर्जाचा अधिकारी तपास करू शकतो. खालच्या अधिकाऱ्यांना त्यांची मालमत्ता किंवा बँकरच्या वह्या तपासण्याचा अधिकार दिलेला नाही. प्रकरण जे पाचवं आहे त्याच्यामध्ये खटल्यासाठी मंजुरी जी आहे ती मंजुरी आणि इतर ज्या संकीर्ण तरतुदी आहेत किंवा संकीर्ण उपबंध आहेत त्यांचा समावेश केलेला आहे. कलम एकोणावीस नुसार लोकसेवकाने जो अपराध केलेला आहे हा लोकसेवकाने केलेल्या अपराधाबद्दल संबंधित विभाग किंवा आस्थापनाची परवानगी घेण्यासंदर्भातल्या तरतुदी आहे. म्हणजे त्याने गुन्हा केलेला असेल तर संबंधित विभाग आणि आस्थापनाची परवानगी घेऊन कारवाई करावी. दोन हजार अठरा मध्ये जी सुधारणा झाली त्या सुधारणेनुसार सरकारी कर्मचारी असतील, निवृत्त निवृत्त जे कर्मचारी आहेत त्यांना या कायद्याने संरक्षण दिलेलं आहे. कारण संबंधित विभागाची म्हणजे केंद्राचा कर्मचारी असेल तर केंद्राच्या विभागाची, राज्याचा कर्मचारी असेल तर राज्याच्या विभागाची चौकशीसाठी पूर्व परवानगी घेणं आवश्यक आहे, त्याच्याशिवाय कारवाई करता येत नाही. ही जी तरतूद आहे या तरतुदीमुळे सरकारी कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना संरक्षण मिळालेलं आहे. पण या तरतुदीचा अनेकदा गैरवापर केला जातो, कारण अनेकदा सरकारी कर्मचाऱ्यावर किंवा निवृत्त कर्मचाऱ्यावर परवानगी द्यायला संबंधित विभाग टाळाटाळ करतो, म्हणून ही तरतूद अयोग्य आहे असं काही लोकांना वाटतं. तरी देखील विनाकारण सरकारी अधिकारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना त्रास देण्यासाठी चौकशी होऊ नये, तिच्यामध्ये तथ्य आहे की नाही हे चेक केल्याशिवाय चौकशीला परवानगी देऊ नये याच्यासाठी ही तरतूद केलेली दिसून येते. मात्र रेड हँड पकडलेल्या व्यक्तीसाठी मात्र ही तरतूद लागू नाही, त्याला अपवाद केलेला आहे. रेड हँड म्हणजे एखाद्या व्यक्तीला पैसे घेताना अधिकाऱ्यांनी रेड हँड पकडलेला आहे. उदाहरणार्थ भ्रष्टाचाराच्या कंप्लेंट्स केल्या जातात, त्यावेळेस भ्रष्टाचार निर्मूलन करणाऱ्या डिपार्टमेंटतर्फे रेड हँड त्या व्यक्तीला पकडलं जातं तर त्याला हा कायदा लागू नाही. कलम वीस मध्ये लोकसेवकाने कायदेशीर मानधनाव्यतिरिक्त इतर ज्या लाच स्वीकारण्याबाबतच्या कोणकोणत्या तरतुदी आहेत या तरतुदींचा समावेश केलेला आहे. तसंच खटल्यामध्ये ज्या किरकोळ बाबी असतात त्या देखील गृहीत धरल्या जाणार नाही याची देखील तरतूद केली आहे. कलम एकवीस मध्ये खटल्यातला जो आरोपी आहे हा आरोपी साक्षीदार म्हणून मान्य केला जातो, कारण खटल्याचा आरोपी हा देखील खटल्यासाठी साक्षीदार म्हणून त्याला मान्यता दिली आहे. पण आरोपीने विनंती केली तर त्याला साक्षीदार म्हणून गृहीत मानलं जातं, जबरदस्तीने त्याला साक्षीदार म्हणून हजर केलं जात नाही किंवा साक्ष देण्यासाठी त्याला जबरदस्ती केली जात नाही. कलम बावीस मध्ये या कायद्यासाठी भ्रष्टाचार निर्मूलन कायदे जे आहेत यांचे खटले चालवण्यासाठी कोणती प्रक्रिया लागू करावी तर त्याबद्दलची तरतूद आहे. फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणावीसशे त्र्याहत्तर हा जो कायदा आहे या कायद्यामध्ये खटला चालवण्यासाठी ज्या प्रक्रिया सांगितल्या आहेत त्याचा अवलंब केला जावा. कलम तीस नुसार कलम तेरा आणि सतरा याच्या अपराधी आरोपाचा जो तपशील आहे या तपशिलाबद्दल चर्चा जी आहे ती चर्चा केलेली आहे. कलम चोवीस नुसार लाच देणाऱ्या व्यक्तीचे खटल्यादरम्यान जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाच्या आधारावर खटला भरता येणार नाही अशी तरतूद केली होती. मात्र हे कलम आता दोन हजार अठरा मध्ये या कायद्यात ज्या सुधारणा झाल्या त्याच्यानुसार रद्द जे ते रद्द केलेले आहे, म्हणून याची चर्चा करण्याची गरज नाही. कलम पंचवीस मध्ये या कायद्यामुळे सुरक्षेशी संबंधित कायदे बाधित होणार नाही याबद्दलची तरतूद आहे. म्हणजे भूदल असेल, नाविक दल असेल, हवाई दल असेल, म्हणजे जे संरक्षण क्षेत्र आहे या संरक्षण क्षेत्रामधल्या भ्रष्टाचाराच्या संबंधात खटले या कायद्याअंतर्गत मोडणार नाहीत. म्हणजे भूदलमध्ये, नाविक दलमध्ये, हवाई दलामध्ये जर भ्रष्टाचार घडलेला असेल तर त्याच्याबद्दल त्या त्या विभागाचे संबंधित विभागाचे कायदे लागू होतील. हा जो कायदा आहे हा कायदा लागू होणार नाही. म्हणजे हा कायदा लागू करताना देशाच्या सुरक्षेला बाधा येणार नाही किंवा सुरक्षेशी संबंधित इतर जे कायदे आहेत या इतर कायद्यांना कोणत्याही प्रकारची गदा येणार नाही याची काळजी जी आहे याची काळजी घेतलेली आहे. कलम सव्वीस नुसार फौजदारी विधी सुधारणा अधिनियम एकोणावीसशे बहात्तर अंतर अंतर्गत असलेले सर्व प्रलंबित खटले हे विशेष न्यायालयात पुढे चालू राहतील याबद्दलची तरतूद केलेली आहे. कलम सत्तावीस मध्ये खटलाच्या विरोधात अपील कुठं करता येईल याबद्दलची तरतूद केलेली आहे. म्हणजे विशेष न्यायालय किंवा विशेष न्यायाधीश यांचा निकाल असेल किंवा विशेष न्यायाधीशाविरुद्ध तक्रार असेल तर हा खटला उच्च न्यायालयामध्ये अपिलासाठी दाखल करता येईल. म्हणजे साधारणतः फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणावीसशे त्र्याहत्तर या कायद्यामध्ये अपिलाची जी प्रक्रिया सांगितली आहे त्याच प्रक्रियेचा इथं अवलंब केलेला आहे. म्हणजे खटल्याच्या विरोधामध्ये किंवा विशेष न्यायालयाच्या विशेष न्यायाधीशाच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयात अपिलाचा खटला दाखल करता येईल. कलम अठ्ठावीस नुसार या कायद्यामुळे इतर कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदींना बाधा येणार नाही याची हमी दिली आहे. म्हणजे हा कायदा इतर कायद्याच्या मार्गामध्ये अडचणी निर्माण करता येणार नाही. तसंच भ्रष्टाचारासंदर्भातले इतर जे कायदे आहेत ते इतर कायद्यांपेक्षा हा कायदा श्रेष्ठ असेल. म्हणजे भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये याच कायद्याच्या आधारे न्यायालयाला किंवा विशेष न्यायालयाला निकाल द्यावा लागेल ही तरतूद केली आहे. कलम एकोणतीस नुसार एकोणावीसशे चौवेचाळीसच्या अध्यादेशानुसार अडोतीसवी घटना दुरुस्तीनुसार या अधिनियमामध्ये अपेक्षित सुधारणा करण्याचा अधिकार असेल. म्हणजे या अधिनियम जो आहे हा परमनंट स्वरूपाचा नाही. या अधिनियमामध्ये काळानुरूप ज्या आवश्यक सुधारणा ज्या आहेत त्या सुधारणा करण्याचा अधिकार जो आहे तो सुधारणा करण्याच्या अधिकारासंदर्भात उल्लेख जो आहे तो उल्लेख केलेला आहे. कलम तीस नुसार भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे सत्तेचाळीस आणि फौजदारी विधी सुधारणा अधिनियम एकोणावीसशे बावन्न हे जे दोन्ही कायदे आहेत हे दोन्ही कायदे रद्द करण्यात आले. पण कलम सव्वीस मध्ये स्पष्ट नमूद केलं आहे, जरी बावनचा कायदा रद्द केलेला असला तरी तर या कायद्याअंतर्गत येणारे जे खटले असतील ते विशेष न्यायालयामध्ये चालू राहतील. आणि कलम एकतीस जो आहे त्या एकतीस मध्ये कोणती कलम रद्द केलेली आहेत याचा उल्लेख केलेला आहे. कलम एकतीस नुसार भारतीय दंड संहितेतील कलम एकशे एकसष्ट ते एकशे एकसष्ट ए हे जे कलम आहेत हे कलम आणि सर्वसाधारण परिभाषा अधिनियमामधील कलम सहा जे आहे ते रद्द केल्याचे घोषित केले. म्हणजे एकतीसव्या कलमानुसार कोणकोणती कलमं जी आहेत ती कलमं रद्द केलेली आहेत. तर अशा पद्धतीने भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी या कायद्यामध्ये कोणकोणत्या तरतुदी आहेत या तरतुदींची कलमवार चर्चा जी आहे ती कलमवार चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.